या समारंभाचे अध्यक्ष अमरावतीच्या श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य तथा बुलढाणा जिल्हा हँडबॉल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माझे लाडके मित्र डॉक्टर सुभाषराव गावंडे, त्याचप्रमाणे या स्पर्धेचे उद्घाटक अदिती अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिक्षक भारती अमरावती विभागाचे अध्यक्ष आदरणीय मान देवकर साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे नागपूर जिल्ह्याचे विदर्भ खो खो संघटनेचे प्राध्यापक सुधीरजी निंबाळकर, त्याचप्रमाणे विदर्भ खो खो संघटनेचे उपाध्यक्ष चंद्रपूरचे अशोकराव मोरे, त्याचप्रमाणे शून्यातून विश्व निर्माण करणारे सामाजिक कार्यकर्ते माननीय पवनदादा भालेराव, त्याचप्रमाणे विदर्भ खो खो संघटनेचे ट्रेझरर अमरावतीचे प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र रघुवंशी, त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्हा नागपूर जिल्हा खो खो संघटनेचे सचिव चंद्रकांतजी आसोले, त्याचप्रमाणे विदर्भ खो खो संघटनेचे जॉईंट सेक्रेटरी आमचे मित्र गोंदियाचे श्रीमान वहाब सर, नंतर वाशिम जिल्हा खो खो संघटनेचे सचिव गोविंदजी राऊत, त्याचप्रमाणे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमच्या पाडळी मतदारसंघाचे आमच्या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक भैया जयस्वाल, त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्हा खो खो संघटनेचे सचिव सॉरी भंडारा जिल्हा खो खो संघटने सचिव पुरुषोत्तमजी शेलोकर, आंतरराष्ट्रीय कोच चंद्रकांतजी इलक, स्वागत समितीचे स्वागताध्यक्ष तथा अदिती अर्बन परिवाराचे उपाध्यक्ष दिनकररावजी चिंचोले, त्याचप्रमाणे खो खोचे N I S coach Chhatrapati संभाजीनगरचे महेश खर्डेकर, मूर्तिजापूरचे विजयराव कोकले, वाशिम जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी तथा N I S coach Kishor Bonde, Warod Bakal येथील सिनियर कॉलेजला जे प्राध्यापक आहेत प्राध्यापक गजानन पैकट, त्याचप्रमाणे आमचे माझे लाडके मित्र विदर्भ आणि विदर्भाचे कबड्डी खो खोचे द्रोणाचार्य, विदर्भ खो खो संघटनेचे माजी सचिव तथा शिवछत्रपती अवॉर्डी स्वर्गीय रामनाथजी दरणे, बुलढाणा शहराचे एडेल हायस्कूलचे अष्टपैलू क्रीडा शिक्षक तथा माझे लाडके मित्र हँडबॉल संघटनेचे उपाध्यक्ष स्वर्गीय सदानंद काने यांचे चिरंजीव पियुष काने, त्याचप्रमाणे ज्या शिक्षकांच्या हाती मी घडलो, ज्यांनी शेकडो खेळाडू तयार केले, बरेचसे खेळाडू पोलीस खात्यामधून सेवानिवृत्त झाले, असे माझे आदरणीय सर स्वर्गीय भगत सर, ज्यांच्यामुळे मी शिवछत्रपती अवॉर्डचा मानकरी झालो, हे श्रेय मी त्यांना देईन. त्यांचे चिरंजीव मेहकरचे प्राध्यापक अरुण भगत तथा सन्माननीय व्यासपीठ. मित्रांनो, सर्वप्रथम मी विदर्भ खो खो संघटनेच्या कार्यकारी मंडळाचे अभिनंदन करेन आणि आभार मानेन, ते यासाठी की त्यांनी ही स्पर्धा आयोजन करण्याची परवानगी बुलढाण्याला दिली, त्यामुळे हा सोहळा इथे आयोजित आपण केलेला आहे. म्हणून या सर्व कार्यकारी मंडळाचे मी विशेष आभार करतो, आभार मानतो. त्यानंतर मी खो खो, हँड हँडबॉल, कबड्डी या तीन खेळाचा जिल्हा सचिव या नात्याने आजपर्यंत वीस ते पंचवीस राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेचं वेगवेगळ्या शहरांमध्ये खामगाव, जळगाव जामोद, मलकापूर, बुलढाणा, चिखली अशा वीस पंचवीस स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. खो खोचं सुद्धा मी सहा राज्य अजिंक्य स्पर्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या. दोन जळगाव जामोदला, एक चिखलीला, दोन सवना येथे, उभे येथे. पण बुलढाणा नगरीमध्ये एक राज्य स्पर्धा आयोजित करावी असा माझा मानस होता. माझा आणि माझा लाडका खेळाडू, राष्ट्रीय खो खोपटू तथा विदर्भाचा लाडका राष्ट्रीय खो खो पंच सागर उबाळे याचा आणि माझा मानस होता की बुलढाणा शहरामध्ये एक अजिंक्य स्पर्धा आपण आयोजित करावी. केवळ माणूस असून मानस असून चालत नाही. या स्पर्धेमध्ये हे समोर बसलेले खेळाडू जवळपास साडेतीनशे खेळाडू, पंच अधिकारी पाच पन्नास ते चारशे लोकांचा हा तीन दिवस भोजन, निवास, राहणं, खर्च, हे लखलखाट लाईट, प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि म्हणजे टोटल खर्च जवळपास पाच सहा लाख रुपये याला कमीत कमी लागतात. हे आवाक्याच्या बाहेरचं होतं. मी अगदी स्पष्ट शब्दात सांगेन, सगळे सोंग करता येईल मित्रांनो, पण पैशाचं सोंग नाही करता येत. परंतु मला तात्काळ भूतकाळ आठवला. मी दोन हजार तीनमध्ये धाड येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत होतो. त्यावर्षी त्या शाळेचे मी चार पाच मुलं ग्रामीण स्पर्धेमध्ये पंधरा मुलं तयार केली ते, पण पाच मुलं राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली, ज्या स्पर्धा उस्मानाबादला होणार होत्या. तात्कालीन हेडमास्तर आमचे मेंढे साहेब म्हटले की सोरकर, काय फंड नाही आहे, मी पाठवू शकत नाही किंवा मुलांना त्यांच्या खर्चाने न्या. पण मित्रांनो, मी आनंदाने अभिमा अभिमानाने सांगेल, त्यांना कदाचित आठवत नसेल आज मंचकावरती स्थानापन्न पाहुणे आहेत बसलेले उद्घाटक, त्याच वर्षी दोन हजार तीनमध्ये त्यांनी आद-, अदिती अर्बन बँकेची स्थापना केली होती. त्यांनी सांगितलं, सोरसर नाराज होऊ नका, या मुलांचा खर्च बँकेतर्फे मी देतो, अदिती अर्बनतर्फे घेऊन जा. मी त्या मुलांना नेलं. आनंदाची अभिमानाची बाब सांगेन मित्रांनो, त्यातले दोन मुलं, एक मंगल परसे जो दोनशे मीटरमध्ये फर्स्ट आला आणि बिस्मिल्ला खान नावाचा मुलगा उंच उडीमध्ये सेकंड आला. शाळेला गौरव मिळाला आणि ते दोन्ही मुलं आज पाच टक्के आरक्षणामध्ये शासकीय सेवेत आहेत. त्याचं सर्व श्रेय या व्यक्तीला आहे. तो धागा मी पकडला, ही स्पर्धा भरवायची, एवढा पैसा कुठून आणायचा, तो धागा पकडला मी आणि माझी बॉडी जिल्हा संघटना त्या सर्वांना घेऊन सागर उबाळे आणि मी साहेबांकडे गेलो, विनंती केली, स्पर्धेची रूपरेषा त्यांच्या समोर ठेवली. आता वास्तविक इथे सांगू नये पण स्पष्ट सांगितलं पाहिजे की साहेबांना स्पोर्ट्सची फार आवड आहे. केवळ स्वतःच्या कुटुंबासाठी त्यांनी घरी मल्टी जिम उभारला आहे. रोज सकाळी सहा सहा वाजता त्यांचा परिवार त्या मल्टी जिममध्ये असतो. ते महत्त्व त्यांनी जाणलं. शिवाय स्पर्धेची रूपरेषा बघितली. त्यांनी एका वाक्यात सांगितलं की सर, ज्यांच्या स्मरणार्थ तुम्ही या स्पर्धा भरवत आहात ते सगळे शिक्षक आहेत आणि त्या शिक्षकांच्या प्रती मला फार आवड आहे, तयारी करा, स्पर्धेला लागा. आणि त्यामुळेच हा जो लखलखाट दिसतोय अदिती अर्बन परिवार त्यांचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय देवकर साहेब यांच्यामुळे आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वांनी टाळ्यांच्या खळखळाटामध्ये त्यांचा आभार मानावे. विदर्भ खो खो संघटनेच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय विदर्भ.
पोहोचल्या. आपण एकदा कृपया अभिवादन करून या या ठिकाणावरनं सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. हात हलवून आणि आपण कृपया निघावं. आपली रजा मंजूर करण्यात आलेली आहे. कृपया इलेक्ट सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. आंतरराष्ट्रीय कोच.
यानंतर मी प्राध्यापक मनोज व्यवहारे सर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे आणि मान्यवरांचा परिचय आणि थोडक्यात सर्वांचा.